नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ठाणे शहरात तीन मजली धोकादायक निवासी इमारत कोसळून बारा जणांचा मृत्यू तर सात जण जखमी. काँग्रेस खासदार निलंबनाचे संसदेच्या दोन्ही सदनात पडसाद, विरोधकांचा कामकाजावर बहिष्कार. विरोधकांची धोरणं विकासविरोधी असल्याचा ठराव भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत संमत. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर, प्रमुख व्याजदरांमध्ये कोणतेही बदल नाहीत. राज्यातल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अवर्ग वैद्यकीय अधिकाऱ्यांचं निवृत्तीवय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्यातल्या तेवीस जिल्ह्यातल्या ग्रामपंचायत निवडणुकांसाठी सरासरी बहात्तर टक्के मतदान. आणि विदर्भात पावसाची जोरदार हजेरी, गोवा आणि कोकण किनारपट्टीवर वेगवान वाऱ्यांमुळे मच्छीमारांना सावधानतेचा इशारा. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. ठाणे शहरातील नौपाडा परिसरातल्या बी केबिन भागातील कृष्णा निवास ही तीन मजली इमारत काल रात्री दोन वाजता कोसळली. या दुर्घटनेत बारा जण ठार झाले. या दुर्घटनेत जखमी झालेल्या सात जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. पन्नास वर्ष जुन्या कृष्ण निवास इमारतीमध्ये चार कुटुंब राहत होती आणि ही दुर्घटना घडली तेव्हा सर्व रहिवासी झोपेत होते. ठाणे महानगरपालिकेनं ही इमारत धोकादायक घोषित केली होती. या इमारतीच्या तळमजल्यावरील दुकानात नूतनीकरणाचं काम सुरू होतं असं समजतं. दरम्यान नगरविकास राज्यमंत्री डॉ रणजित पाटील यांनी आज संध्याकाळी दुर्घटनाग्रस्त इमारतस्थळी भेट दिली. त्यानंतर रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेऊन चौकशी केली. धोकादायक इमारतीचा प्रश्न खूप गंभीर असून महानगरपालिकांनी ज्या इमारतींना तीस वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं असे निर्देश डॉ पाटील यांनी स्थानिक प्रशासनाला दिले. लोकसभेत काँग्रेसच्या पंचवीस सदस्यांना काही काळासाठी निलंबित केल्याचा विरोधकांनी आज दोन्ही सदनामध्ये निषेध केला. लोकसभेत काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यांनी सदनाच्या कामकाजावर बहिष्कार टाकला, तर डावे, समाजवादी पार्टी आणि राजदच्या सदस्यांनी सभात्याग केला. निलंबन मागे घ्या अशी मागणी राजदचे जयप्रकाश नारायण यादव करत होते. त्याला सपा आणि डाव्या पक्षाच्या सदस्यांनीही पाठिंबा दिला. काँग्रेस सदस्यांच्या निलंबनामुळे संतप्त झालेल्या काँग्रेस सदस्यांनी आज राज्यसभेत सरकारच्या हुकुमशाही वृत्तीचा जोरदार निषेध केल्यामुळे गदारोळ झाला.
दंडाला काळ्या पट्ट्या बांधून सरकारविरोधी घोषणा देत फलक उंचावत काँग्रेस सदस्यांनी हौद्यात धाव घेतली. आपल्याला न्याय हवा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी मौन सोडा अशा घोषणा हे सदस्य देत होते. व्यापम आणि ललित मोदी प्रकरण या सदस्यांनी गदारोळातच मांडलं. त्यामुळे राज्यसभेचं कामकाज दुपारपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. लोकसभेत काँग्रेस पक्षाच्या पंचवीस खासदारांना निलंबित केल्याच्या घटनेचा निषेध म्हणून आज काँग्रेस पक्षातर्फे संसद भवन परिसरात फलक फडकावून तसंच काळ्या फिती लावून धरणं आणि निषेध आंदोलन करण्यात आलं. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे तसंच इतर विरोधी पक्षाचे सदस्य या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
आज जो पच्चीस लोगों को बाहर रख के वहां पर जो सदन में काम चलाने का काम कर रहे हैं, ये एंटी डेमोक्रेटिक है।
खासदार निलंबनाची कारवाई म्हणजे लोकशाहीची हत्या असल्याचं सोनिया गांधी यांनी सांगितलं. विरोधकांचा आवाज दडपण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याची टीकाही त्यांनी केली. पंतप्रधान संसदेचं महत्त्व कमी करत असल्याचंही त्या म्हणाल्या. काँग्रेस देशभर आंदोलन छेडणार असल्याचं राहुल गांधी यांनी यावेळी सांगितलं. त्यानंतर पुणे शहर काँग्रेसच्या वतीनं आज शहराध्यक्ष अभय छाजेड यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून सरकारचा निषेध करण्यात आला. नागपूरमध्येही अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वतीनं झाशी राणी चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सरकारवर हुकुमशाही वृत्तीचा आरोप करत काँग्रेस आणि इतर विरोधी सदस्य त्याचा निषेध करत असतानाच विरोधकच संसदेचं कामकाज विस्कळीत करत असल्याचा प्रत्यारोप भाजपानं केला. विरोधकांची धोरणं विकासविरोधी आणि अडथळा निर्माण करणारी आहेत अशा स्वरूपाचा ठराव आज भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत संमत करण्यात आला. संसदेतल्या काँग्रेसच्या वर्तणुकीचाही या ठरावात निषेध करण्यात आला. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज तसंच राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर विरोधक ठाम आहेत, मात्र त्यांच्या मागणीत तथ्य नसल्याचं भाजपाचं म्हणणं आहे. जबाबदार विरोधी पक्षाच्या भूमिकेपासून काँग्रेस दूर जात असून संसदेत विशेषतः राज्यसभेत संख्याबळाचा वापर करत नकारात्मक धोरणाचा अवलंब करत असल्याचंही भाजपानं म्हटलं आहे.
कांग्रेस पार्टी की संसद के अंदर नकारात्मक और अवरोधात्मक राजनीति पर एक प्रस्ताव सर्वसम्मति से पारित हुआ और उसमें स्पष्ट रूप से कहा गया है कि जो कांग्रेस पार्टी को जिस कंस्ट्रक्टिव अपोजिशन की भूमिका निभानी चाहिए, वो आज एक डिस्ट्रक्टिव अपोजिशन की स्थिति में आके खड़ी हो गई है।
व्याजदरात कोणतेही बदल नसणारं रिझर्व्ह बँकेचं त्रैमासिक पतधोरण रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी आज मुंबईत जाहीर केलं. रेपो दर, रिव्हर्स रेपो दर तसंच रोख राखीव प्रमाण अर्थात सीआरआरमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. रेपो दर सात पूर्णांक पंचवीस शतांश टक्के, रिव्हर्स रेपो दर सहा पूर्णांक पंचवीस शतांश टक्के तर सीआरआर चार टक्के कायम ठेवण्यात आला आहे. दोन हजार पंधरा सोळा या वर्षात सकल राष्ट्रीय उत्पादनाचा विकास दर सात पूर्णांक सहा दशांश टक्के राहील असा अनुमान कायम असल्याचंही राजन यांनी सांगितलं. मात्र त्यांनी किरकोळ महागाई दराबाबत चिंता व्यक्त केली. व्याजदरात याआधी करण्यात आलेल्या कपातीचे फायदे अद्याप सर्वसामान्यांपर्यंत पोचलेले नाहीत असं राजन यांनी सांगितलं. विकास दरात सुधारणा होण्याची आशा असली तरी निर्यातीबाबत मात्र राजन यांनी चिंता व्यक्त केली. आर्थिक धोरणांवर परिणाम करू शकणाऱ्या महागाईचा वाढता दर, मान्सून तसंच अमेरिकन फेडरल रिझर्व्हने उचललेली पावलं या घटकांबाबतची अनिश्चितता येत्या काही महिन्यात दूर होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. नागालँडमध्ये कित्येक वर्षापासून धुमसत असलेल्या बंडखोरीला विराम देऊन तिथे शांतता प्रस्थापित करण्याच्या उद्देशानं केंद्र सरकारनं काल एक ऐतिहासिक पाऊल उचललं. त्याचा हा वृत्तांत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत भारत सरकार आणि Nationalist Socialist Council of Nagaland यांच्यात काल महत्त्वपूर्ण करार झाला. शांततेसाठी गेली सोळा वर्ष सातत्याने सुरू असलेल्या चर्चेची फलश्रुती हे या कराराचं वैशिष्ट्य म्हणता येईल. हा करार केवळ समस्येचं निराकरण नसून नव्या भविष्याच्या वाटचालीची सुरुवात आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. दहशतवादाच्या मार्गावर चाललेल्या देशातल्या अन्य भरकटलेल्या तरुणांसाठी हा करार पथदर्शक ठरेल, असंही मोदी यावेळी म्हणाले. नागालँडमधल्या इसाक मुईवा यांच्या एन एस सी एन या संघटनेशी केंद्र सरकारनं शांतता करार केल्यानं नागालँडमध्ये शांततेचा मार्ग सुकर झाला आहे. करारावर संघटनेच्या वतीनं मुईवा यांनी तर केंद्र सरकारच्या वतीनं आर एन रवी यांनी स्वाक्षरी केली. यावेळी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल, लष्कर प्रमुख जनरल दलबीर सिंग तसंच वरिष्ठ सरकारी अधिकारी आणि विविध नागा गट आणि संघटनांचे नेते उपस्थित होते.
नागा संघटनेसोबत झालेल्या ऐतिहासिक कराराचं महत्त्व आणि त्याचे सकारात्मक आणि दूरगामी परिणाम याविषयी चर्चा करण्यासाठी दैनिक लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. हा नेमका जो करार झालाय तो करार हे काय आहे, पण त्याच्या आधी या कराराच्या मागची थोडीशी पार्श्वभूमी आणि इतिहास नागालँडबद्दलचा आहे आणि एकूण आपल्या देशाचा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन याच्याविषयी याविषयी आधी काही सांगाल का?
नाही, तो फारच जुना आणि रेंगाळलेला प्रश्न म्हणायला हवा. म्हणजे देश स्वतंत्र व्हायच्या आधी एक दिवस म्हणजे चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी या मंडळींनी स्वतःला स्वतंत्र जाहीर करून टाकलेलं होतं.
नागालँडनी तेव्हा नागालँड हे राज्य नव्हतं, पण नागा लोकांचा स्वतंत्र देश असेल अशी या मंडळींची मागणी होती. त्यामुळे त्यांच्याशी तेव्हापासूनच आपल्या सरकारचे मतभेद सुरू होते. त्रेसष्ट साली पहिला करार झाला, त्याच्यातनं काही त्याच्यातनं फाटाफुटी परत तयार झाल्या. सदुसष्ट साली आणखी एक करार झाला. या सगळ्यामुळे एकंदर वातावरण असं होतं की आम्ही तुमच्या देशाचे नागरिकच नाही असं ही सगळी नागा मंडळी मानत होती. आणि जेव्हा पहिला करार झाला त्रेसष्ट साली आणि मग जेव्हा त्याला संस्थात्मक त्याला स्वरूप आलं, त्याला फिझो नावाचे त्यांचे ते नेते होते, त्यांनी तो फेटाळून लावला. आणि अशा वातावरणामध्ये जो टोकाची भूमिका घेतो तो सगळ्यात जास्त लोकप्रिय होतो. त्यामुळे ते लोकप्रिय झाले, त्यांच्या मागे मोठी संघटना होती. मग सदुसष्ट साली झालं, त्र्याहत्तर साली पुन्हा हाच प्रश्न झाला. हे काहीही मानायला तयार नव्हते. त्यामुळे इतक्या वर्षांची यांची जी आम्ही स्वतंत्र आहोत, आम्ही भारताचा भाग नाही, यांची इतकी जी जुनी मानसिकता होती ती पहिल्यांदा त्यांनी या निमित्तानं सोडली. मला असं वाटतं की त्या अर्थाने ना हे अतिशय ऐतिहासिक अशा स्वरूपाचा हा करार म्हणायला हवा, कारण इतके दिवस आम्ही भारताला मानतच नाही असं म्हणणारे नागा नेते, नागांचे एकंदर देशाबाहेर असलेले नेते, हे आता यापुढे आम्ही भारतीय राज्यघटनेच्या चौकटीत जे काय करायचं ते करू असं म्हणालेले आहेत. त्यामुळे हे आता हा करार म्हणजे एका छोट्या शब्दात सांगायचं, वाक्यात सांगायचं झालं तर आपण यापुढे भांडायचं नाही याचा झालेला निर्णय आहे. आता भांडायचं नाही तर बुवा मग काय करायचं ते आता नंतर ठरेल, पण मुळात तत्वतः यांनी निर्णय असा घेतलेला की आता पुढे भांडण नाही.
पण ही सुरुवात आहे,
सुरुवात आहे, अतिशय महत्वाची सुरुवात म्हणायला हवी.
बरोबर. पण आपण असं वाचलं की अनेक फेऱ्या झाल्या, बऱ्याच चर्चा झाल्या, नेमकं त्यांचं म्हणणं काय होतं, म्हणजे त्यांच्या मागण्या काय होत्या आणि मग आत्ता त्यांनी त्याच्यावर का सह्या केल्या?
एक मागण्या या सगळ्या जर परिसर बघितला, ही जी सात राज्य बघितली, सेवन सिस्टर्स ज्याला म्हणतात ते, तर त्या प्रत्येक राज्यांमध्ये एकेका जमातीच्या अनेक टोळ्या आहेत. एक एक जमात ही स्वतंत्र स्वतःला स्वतंत्र मानत असते, ती पूर्णपणे स्वायत्त मानत असते. या जमातीचं त्या जमातीशी पटत नाही असा एक प्रकार असतो. त्यामुळे नागालँड, मणी मणिपूर या पट्ट्यामध्ये ही जी नागा मंडळी आहेत ही पूर्णपणे आम्ही वेगळे वंशीय आहोत असंच त्यांचा एकंदर सूर असतो. त्यामुळे आमचं स्वातंत्र्य कायम राखत जे काय द्यायचं ते आम्हाला द्या. <clears throat> त्यामुळे जेव्हा त्र्याहत्तर साली पहिल्यांदा त्यांच्या स्वायत्ततेचा मुद्दा आला, तर नागा हिल्स नावाचा परिसर आहे, त्या हिल्सच्या परिसराचं एक छोटं विभागणी करून त्याचं राज्य तयार केलं गेलं. त्यामुळे तेव्हापासून यांचं म्हणणं होतं की आम्ही स्वतंत्रच आहोत, आमचा इतरांशी काहीही संबंध नाही. सीमेवरच्या एखाद्या राज्याने असं स्वतःला सार्वभौमत्व मांडणं हे देशासाठी अत्यंत अयोग्य आणि घातक अशा स्वरूपाचं होतं. पण इतक्या वर्षाच्या लढाईनंतर आपल्याला काही जे काही हवं आहे ते सार्वभौमत्व मिळणार नाही, आपण सार्वभौमत्व टिकवू शकत नाही आणि असं काही मुळात नाहीच आहे. याचा एक जो शहाणपणाचा म्हणजे उगम डोक्यामध्ये होतो तसा तो या मंडळींच्या मध्ये झाला असावा. कारण या यांच्याबाबत जर म्हणजे तुलनाच करायची झाली तर मराठी माणसं जशी तीन जमली तर पाच संघटना तयार होतात, तसे या नागा मंडळींच्या जवळपास अर्धा डझन संघटना आहेत त्यांच्या. आणि या संघटनेचं त्या संघटनेशी पटत नाही, प्रत्येक संघटनेला आपणच मोठे आणि आपण खरे प्रामाणिक असं वाटत असतं. त्यामुळे ह्याच्यातनं जी एक मार्ग काढायची प्रक्रिया होती ती खूप खूप लांबली. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये असं झालं की एन एस सी एन नावाचा जो एक गट होता, नॅशनल सोशलिस्ट, तो नागालँडचा, तो सगळ्यात समर्थ गट आहे असं ठरलं. नागालँडच्या एकंदर जिल्ह्यांमध्ये तीन जिल्ह्यांमध्ये त्याचं पूर्णपणे नियंत्रण आहे, म्हणजे संपूर्णपणे पाठिंबा तीन जिल्ह्यांमध्ये त्या गटाला आहे.
हम्म.
त्याच्याशिवाय पाच जिल्हे असे आहेत की तिथे यांचे मोठ्या प्रमाणावर समर्थक आहेत.
हम्म.
त्यामुळे हाच एक मोठा गट आहे. आणि यांची जी दुसरी उपशाखा होती ती ब्रह्मदेशात राहून काम करते आणि ती नको त्या कुरापती आपल्या काढत असते.
हम्म. हम्म.
त्यामुळे करार करायचा झाला, चर्चा करायची झाली तर पूर्णपणे नैतिक मार्गाने, न्याय्य मार्गाने आणि संविधानिक मार्गाने जो आपल्याशी बोलायला तयार आहे त्याच्याशीच चर्चा केली जाईल अशी आपण योग्य भूमिका घेतली आणि मोठा गट असेल तो, त्यामुळे ही कराराची वेळ आली.
हम्म. आणि मोठा गट.
आणि काही काळानंतर सगळ्या दहशतवादी संघटना असतील किंवा आणखी कुठल्या टोकाच्या भूमिका संघटना असतील त्या त्यांचा एक दम तुटणं अशी एक अवस्था येते.
हम्म. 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 हम्म.
तशी अवस्था या संघटनेच्या बाबतीमध्ये आलेली आहे. आणि हा एकंदर दम तुटल्यानंतरचा जो एक ऊर्जा गेल्याचा जो काळ असतो त्या काळात अन्य कोणी ऊर्जा देण्याचा प्रयत्न व्हायच्या आत करार करणं आवश्यक असतं.
हम्म. हम्म.
ते या निमित्तानं घडलं असं म्हण अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे, अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे.
त्यामुळे ते खूप महत्वाचं पाऊल केंद्र सरकारने उचललंय असं आपल्याला म्हणायला लागेल. पण ह्याचे सकारात्मक परिणाम फक्त तिथेच नाही तर आपल्याला इतर ठिकाणी सुद्धा आता जाणवतील असं वाटतं का? कारण आपल्याकडे अशा म्हणजे आपण म्हणतो ना अलगाववादी असे गट खूप आहेत, म्हणजे त्यात आपण नक्षलवाद सुद्धा म्हणू शकतो, मार्ग असे सुद्धा बरेच गट देशात राहून सुद्धा असं काम करतात, तर त्या सगळ्यांना वर सुद्धा आता ह्याचा काही चांगला परिणाम होऊ शकेल असं वाटतं?
हो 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 अगदी बरोबर. नाही, याचा अतिशय महत्त्वाचा परिणाम होऊ शकतो. तिथपासून त्याची सुरुवात व्हायला हवी, कारण नागालँड आणि मणिपूरमध्ये एकमेकांच्या विरोधात प्रचंड मोठे हिंसाचार झालेला आहे, अत्यंत त्यांचे रक्त बंबाळ असे लढे झालेले आहेत.
हम्म हम्म
त्याला याच्यातनं मार्ग मिळू शकतो. आणि मुख्य म्हणजे शांतता प्रस्थापित झाली की जो काही विकासाचा कार्यक्रम राबवायचा आहे त्याची तिथे सुरुवात करता येऊ शकेल.
हम्म
आत्तापर्यंत या सगळ्या व्यवस्थेचा, अस्वस्थतेचा फायदा दोन गटांनी घेतला. एका गटाचं नाव चीन आणि दुसऱ्या अर्थातच काही विशिष्ट धर्मीय ज्यांना धर्मप्रसार करायचा होता ती मंडळी.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे या सगळ्यांना दोघांनाही मागे ठेवत, बाजूला ठेवत त्याच्यातनं जर काही चांगला मार्ग काढायचा असेल तर ती अवस्था आता आली असं म्हणता येईल आपल्याला.
हम्म. तुम्ही चीनचा उल्लेख केला तर काही गटांना तिथून चीनमधनं सहाय्य पण होत होतं असं आपण बघतो.
हो, नाही, काही गट चीनमधनंच काम करतायत. म्हणजे एन एस सी एन ज्या गटाशी करार केला त्याचे दोन गट आहेत, आणखी दोन गट आहेत.
हम्म
एक हा ब्रह्मदेशातनं काम करतो, तो के नावाने ओळखला जातो, N S C N K.
हम्म
आणि दुसरा जो गट आहे तो N S C N M, हा चीनमधनं काम करत असतो. त्या नेत्यांची नावं आहेत ती, ते त्याला पूर्णपणे चीनचे ते हा चीननी त्याला अंकित घेतल्यासारखंच आहे ते.
हम्म हम्म. पाठबळ आहे, पैसा आहे.
त्यामुळे चीनकडनं त्याच्याबाबत मोठ्या प्रमाणावरती अस्वस्थता नांदावी असा प्रयत्न असतो.
हम्म हम्म.
त्या आजच्या ज्या करारामुळे याला खीळ बसू शकेल.
खूप खीळ बसेल. आपण नेहमी जेव्हा समाजाचा विचार करतो तेव्हा युवकांचा जास्त करून विचार करतो आणि ह्यांच्यातले सुद्धा जे युवक आक्रमक होत चाललेले ह्यांची विचारसरणी ऐकून ऐकून तर त्यांच्यावर सुद्धा आता ह्याचा चांगला परिणाम होईल आणि तेच आपले भविष्यातले नागरिक असतात.
हो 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 नाही, बरोबर आहे. आणि ते आक्रमक होण्याला कारण आहे यांना, कारण सगळ्यात वाईट भाग म्हणजे आपल्या सगळ्या नागरिकांना एक थोडंसं त्याबाबत थोडीशी लाज वाटायला हवी की त्या परिसरातला कोणीही नागरिक कुठल्याही प्रदेशात दिसलो की आपण सहजपणे त्याला नेपाळी म्हणून हिणवतो.
याच्यातनं एक मोठी प्रमाणावर विलगपणाची भावना तयार होते, त्यांना आपण भारतात नाही असं वाटायला लागतं आणि त्या वाटण्याला विकासाचं जे शून्यत्व आलेलं आहे त्यामुळे ते अधिक वाढत जातं, त्याच्यातनं एक कटुपणा तयार होतो आणि मग शेवटी या देशात राहाच का अशी एक टोकाची भावना निर्माण होते.
बरोबर.
ती सगळी संकटं यामुळे तुटू शकतील आणि ती एक मालिका तयार झालेली आहे त्याला यामुळे खीळ बसू शकेल.
हम्म.
त्यामुळे ही खूप महत्त्वाची घटना मानायला हवी.
आता ह्या घटनेनंतर पुढचं पाऊल म्हणजे केंद्र सरकारचं काय असणार आहे? जसं तुम्ही म्हणालात की ही तर सुरुवात आहे, तर ह्याच्या पुढे काय केलं पाहिजे, झटपट केलं पाहिजे.
हो हो
आणि मला वाटतं तिथे विकास जात नाही, आपण आपल्यापेक्षा ते खूप लांब आहेत. खरं तर इतके निसर्ग संपन्न, निसर्ग समृद्ध असून सुद्धा आपण त्याचा टुरिझमसाठी सुद्धा विचार करत नाही, कारण ते खूप लांब आहेत.
हो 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 बरोबर बरोबर हो हो
तर अशा सगळ्या विचार, असे जर सगळे विचार करायचे असतील तर आता पुढची पावलं केंद्र सरकारची काय असतील असं वाटतं?
हो पुढची पावलं मला असं वाटतं की दोन घटकांनी उचलायला हवीत. एक तर केंद्र सरकार, पहिली गोष्ट म्हणजे रेल्वेनी जाळं जोडायला हवं. अरुणाचल प्रदेशमध्ये रेल्वेचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, चीनकडनं आक्षेप येतात, तो एक भाग. आणि दुसरा मला असं वाटतं की नागरिकांनी तो करायला हवा की निदान बघायला तरी जा, तो भारताचाच भाग आहे, जिथे पासपोर्ट लागत नाही अजून सुदैवाने, अशा ठिकाणी निदान बघायला तरी जा.
हम्म. हम्म हम्म
थायलंड, सिंगापूर, मलेशिया वगैरे सगळं आपण आनंदाने हिंडत असतो.
हम्म
इतका निसर्गाने रम्य असा हिरवा सुंदर प्रदेश आहे.
हम्म.
त्यामुळे आपण जसजसे तिथे जाऊ तसं त्याप्रमाणे आपलीही काही भावना तयार होऊ शकेल, गुंतवणूक तयार होऊ शकेल, त्यांनी तिथे येणं हे हे खूप करणं आवश्यक आहे. आणि आपल्याला आपलाच देशाचा भाग हा जर आपला वाटत नसेल तर त्यांना आपला का वाटावा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे ही जी एक सरमिसळीची प्रक्रिया आहे ती चांगल्या पद्धतीने सुरू व्हायला हवी. आणि नागालँड आणि कोहिमा हा सगळा इतका रमणीय प्रदेश, मला असं वाटतं की आपणही त्याच्यात एक पुढची सुट्टी जर तिथे घालवायचं ठरवलं तर ह्या कराराच्या एक फलश्रुतीचा भाग ठरेल, सोपं ठरू शकेल.
तर नक्कीच. आणि या करारामुळे हे खूप पहिलं पाऊल चांगलं उचललं गेलंय असं आपल्याला म्हणायला लागेल.
हा,
हा करार आणि ह्या कराराचं महत्त्व याची खूप चांगली माहिती आणि त्याच्या आधीच्या सगळ्या इतिहास आणि पार्श्वभूमी सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने सांगितली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
यानंतर वळूया इतर बातम्यांकडे. सार्वजनिक आरोग्य विभागातील आरोग्य सेवा संचालनालय आणि राज्य कामगार विमा योजनेतल्या महाराष्ट्र वैद्यकीय आणि आरोग्य सेवा गट अ मधल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष करण्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. एकतीस मे दोन हजार पंधरा पासून पूर्वलक्षी प्रभावानं या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. आरोग्य सुविधेसाठी पुरेसं मनुष्यबळ उपलब्ध व्हावं म्हणून पदव्युत्तर पदविकाधारकांना तीन आणि पदवीधारक अधिकाऱ्यांना सहा प्रोत्साहनात्मक वेतनवाढ देण्याचा निर्णयही आज झाला. सार्वजनिक आरोग्य सेवेतले वरिष्ठ अधिकारी आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांची मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेली पदं लक्षात घेऊन वैद्यकीय अधिकाऱ्यांची पदं कंत्राटी तत्वावर भरण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत झाला. तसंच राज्यातल्या रुग्णालयांमध्ये पदव्युत्तर अभ्यासक्रमही सुरू करण्यात येणार आहेत. मानवी अवयवांचं प्रत्यारोपण सुकर व्हावं आणि मानवी अवयवांच्या वाणिज्यिक व्यवहाराला प्रतिबंध करण्याच्या दृष्टीनं मानवी अवयव प्रतिरोपण अधिनियमात केंद्राच्या धर्तीवर सुधारणा करून तो राज्यात लागू करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत झाला. बाराव्या पंचवार्षिक योजनेद्वारे अर्थसहाय्य करण्यासाठी राज्यातल्या तीन मागासवर्गीय सहकारी सूतगिरण्यांची निवड करण्यात आली असून इगतपुरी, नांदेड जिल्ह्यातलं सोनखेड आणि बीड जिल्ह्यातल्या माजलगावमधल्या सूतगिरण्यांचा यामध्ये समावेश आहे.
राज्यातल्या तेवीस जिल्ह्यांमधल्या सात हजार एकोणीस ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी आज सरासरी बहात्तर टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज राज्य निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी व्यक्त केला आहे. सार्वत्रिक निवडणुकांसह काही ग्रामपंचायतींच्या पोटनिवडणुकांसाठीही आज मतदान शांततेत आणि उत्साहात पार पडलं.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्रिस्तरीय पंचायतीराज व्यवस्थेतील ग्रामपंचायत हा महत्त्वाचा दुवा. आज राज्यातल्या अनेक जिल्ह्यात ग्रामपंचायतींच्या निवडणुका पार पडल्या. परभणी जिल्ह्यात पाचशे चोवीस ग्रामपंचायतींपैकी पंचेचाळीस ग्रामपंचायतींमध्ये बिनविरोध निवड झाली. त्यामुळे चारशे एकोणऐंशी ग्रामपंचायती आणि तीन जागांसाठी पोटनिवडणुका झाल्या. सोलापूर जिल्ह्यात अकरा तालुक्यातल्या एकशे चौदा ग्रामपंचायतींसाठी मतदान झालं. एकशे अठ्ठावीस पैकी चौदा ग्रामपंचायतींची बिनविरोध निवड झाली. अहमदनगर जिल्ह्यातल्या सहाशे सत्त्याऐंशी ग्रामपंचायतींसाठी चौदा हजार उमेदवार निवडणूक रिंगणात होते. जिल्ह्यात दोन हजार आठशे आठ केंद्रांवर शांततेत मतदान पार पडलं. सातारा जिल्ह्यातल्या पाचशे सत्तेचाळीस ग्रामपंचायतींच्या निवडणुकीसाठी प्रशासनानं चोख व्यवस्था ठेवली होती. या निवडणुकीत आठ हजार सातशे चार उमेदवार आपलं नशीब आजमावत असून सकाळपासून मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. माण आणि कराड तालुक्यात किरकोळ घटना वगळता शांततेत मतदान झालं. रायगड जिल्ह्यात तेवीस ठिकाणी ग्रामपंचायतींच्या निवडणुका झाल्या. सकाळपासून शांततेत आणि धीम्या गतीनं मतदान झालं. महाड तालुक्यात बिरवाडी इथं मतदान यंत्र बिघडल्यानं मतदारांना तासभर ताटकळत उभं राहावं लागलं. धुळे जिल्ह्यातल्या एकशे चौसष्ट ग्रामपंचायतींच्या निवडणुकीसाठी आज उत्साहानं मतदान झालं. या निवडणुकीत सातशे पंच्याऐंशी जागांसाठी सुमारे तीन हजार उमेदवार रिंगणात होते. ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे यासह औरंगाबाद, हिंगोली, उस्मानाबाद, जालना, चंद्रपूर, नागपूर, अकोला, बुलडाणा आणि वाशिम या जिल्ह्यातही ग्रामपंचायत निवडणुका झाल्या. या निवडणुकांचा निकाल येत्या सहा तारखेला जाहीर होणार आहे.
मध्य प्रदेशातल्या इंदूर इथल्या ज्येष्ठ चित्रकार शुभा वैद्य यांच्या चित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या जहांगीर कला दालनात सध्या सुरू आहे. जे जे स्कूल ऑफ आर्टच्या पदवीधर असलेल्या शुभा वैद्य यांनी या चित्रांमधून स्त्रीत्वाच्या विविध भावछटांचं उत्कट दर्शन घडवलं आहे. प्रभावी रंगछटांचा वापर करत स्त्रियांच्या भावविश्वाला एका वेगळ्याच मितीत त्यांनी सादर केलंय. शुभा वैद्य यांना राष्ट्रीय पातळीवरील अनेक पुरस्कार मिळाले असून त्यांची काही चित्र परदेशातही पोहोचली आहेत. हे प्रदर्शन येत्या रविवारपर्यंत रसिकांसाठी खुलं राहणार आहे.
आशियाई वाको किक बॉक्सिंग स्पर्धेचं पुण्यात बालेवाडी इथल्या शिवछत्रपती क्रीडा संकुलात आयोजन करण्यात आलंय. आजपासून आठ ऑगस्टपर्यंत ही स्पर्धा चालणार असून या स्पर्धेमध्ये सतरा देशांमधले पुरुष आणि महिला चारशे खेळाडू सहभागी झाले आहेत. आज या स्पर्धेच्या पहिल्या फेरीतले सामने झाले. हे खेळ रिंग आणि मॅट अशा पद्धतीत खेळले जातात. कराटेमधून निर्माण झालेल्या किक बॉक्सिंग या खेळाचे full contact, semi contact, light contact आणि टतामी असे वेगवेगळे प्रकार आहेत. स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी सर्व खेळाडूंमधून एकशे दहा खेळाडूंना सुवर्ण पदकं देऊन गौरवण्यात येईल. हीच स्पर्धा याआधी दोन हजार बारा साली पुण्यात आयोजित करण्यात आली होती. मराठवाड्यात कृत्रिम पावसाची प्रायोगिक चाचणी करण्यासाठी रासायनिक पदार्थ घेऊन जाणाऱ्या विमानानं आज औरंगाबादहून उस्मानाबाद आणि लातूरकडे उड्डाण केलं. त्यानंतर या भागात पावसाळी ढगांची स्थिती लक्षात घेऊन रसायनांची फवारणी करण्यात आली. अमेरिकन बनावटीच्या विशेष विमानांच्या पंखावरील फ्लेअरच्या माध्यमातून सोडियम आयोडाईड आणि सिल्व्हर आयोडाईड ही रसायनं औरंगाबादहून विमानानं नेण्यात आली होती. आणि आता पावसाची बातमी. गेल्या काही दिवसापासून दडी मारलेल्या पावसानं आज संपूर्ण विदर्भात जोरदार हजेरी लावली. तब्बल पंधरा दिवसांच्या दडीनंतर अकोला जिल्ह्यात पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. काल रात्रीपासून जोरदार पाऊस तिथे पडत असल्यानं खरीपाच्या पिकांना जीवदान मिळाल्याचं चित्र दिसतंय. गेली दोन वर्ष शेतकऱ्यांना सततच्या नापिकीला इथे तोंड द्यावं लागलं होतं. यंदाही मूग आणि उडदाचं पीक हातातून गेलं असलं तरी इतर पिकं हाती लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातही कालपासून पाऊस पडत असल्यानं शेतकऱ्यांनी दुबार पेरणीला सुरुवात केली आहे. गेल्या महिनाभरापासून पाऊस नाहीसा झाल्यानं जिल्ह्यात काही भागातली धान आणि सोयाबीनची पेरणी रखडली होती, तर पेरणी झालेली पिकं करपून गेली होती. नागपूर जिल्ह्यात भाताच्या रोपणीला पुन्हा आरंभ झालाय. मात्र पावसानं मध्यंतरीच्या काळात दडी मारल्यानं उत्पादनात घट होण्याची शक्यता कृषी अधीक्षक डॉक्टर अर्चना कडू यांनी व्यक्त केली आहे. अमरावती जिल्ह्यात गेले चोवीस तास सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे दर्यापूर इथे एक वृद्ध इसम शहानूर नदीत वाहून गेलाय. जिल्ह्यातले सापण धरणाचे चार दरवाजे पन्नास सेंटीमीटरनी, चंद्रभागा धरणाचे चार दरवाजे तीस सेंटीमीटरनी, तर बगाजी सागर धरणाचे पाच दरवाजे वीस सेंटीमीटरनी उघडण्यात आले आहेत. मराठवाड्यातही रिमझिम पाऊस सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. येत्या छत्तीस तासात विदर्भासह कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. याच काळात गोवा आणि कोकण किनारपट्टीवर ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारे वाहतील. त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल एकतीस, किमान सत्तावीस, नागपूर चोवीस आणि तेवीस, पुणे अठ्ठावीस आणि चोवीस, औरंगाबाद चोवीस आणि तेवीस, नाशिक सव्वीस आणि बावीस, कोल्हापूर सव्वीस आणि बावीस, रत्नागिरी एकोणतीस आणि तेवीस, सोलापूर एकतीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान एकवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ठाणे शहरात तीन मजली धोकादायक निवासी इमारत कोसळून बारा जणांचा मृत्यू तर सात जण जखमी. काँग्रेस खासदार निलंबनाचे संसदेच्या दोन्ही सदनात पडसाद, विरोधकांचा कामकाजावर बहिष्कार. विरोधकांची धोरणं विकासविरोधी असल्याचा ठराव भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत संमत. रिझर्व्ह बँकेचं त्रैमासिक पतधोरण जाहीर, प्रमुख व्याजदरांमध्ये कोणतेही बदल नाहीत. राज्यातल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अवर्ग वैद्यकीय अधिकाऱ्यांचं निवृत्तीवय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्यातल्या तेवीस जिल्ह्यातल्या ग्रामपंचायत निवडणुकांसाठी सरासरी बहात्तर टक्के मतदान. आणि विदर्भात पावसाची जोरदार हजेरी, गोवा आणि कोकण किनारपट्टीवर वेगवान वाऱ्यामुळे मच्छीमारांना सावधानतेचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.